वकिली व्यवसायाला प्रोटेक्शन देणं आवश्यक झालेलं आहे. जसं डॉक्टरांविषयी प्रोटेक्शनचा कायदा आहे, तसं वकील समाजामध्ये काम करतात, समाजाचे एक मोठे घटक आहेत, त्यांनाही कायदेविषयक संरक्षण देण्याची गरज आहे. वकिलांचा एक कायदा आहे. वकिलांच्या कायद्यामध्ये दुरुस्ती विधेयक केंद्र सरकारने मांडलेलं आहे. या दुरुस्ती विधेयकाला BCI, bar council of इंडियाने काही मुद्द्यावर विरोध केलेला आहे. काय आहे ते मुद्दे आपण जाणून घ्यायला पाहिजे. अजूनही ते विधेयक पास होत नाही आहे. दोन्ही सभागृहात ते मांडण्यात येणार आहे. पण याच्यामध्ये आक्षेप काय आहे बार काउन्सिलचे? आक्षेप असे आहेत की या नवीन विधेयकामध्ये वकिलावर सरकारी पाळत ठेवण्यात येणार आहे. जर वाटलं सरकारला काही एखादा वकील काही गैरवर्तन करतो आहे, काही वेगळं वागत आहे, तर त्याच्यावर पाळत ठेवण्यात येणार आहे. हे चुकीचं आहे. वकिली हा व्यवसाय आहे, तो तो प्रामाणिकपणे करतो, त्याच्यावर पाळत ठेवण्याची काही गरज नाही. BCIने याला विरोध केलेला आहे. दुसरा विषय असा आहे की वकील जे आहे हे समाजाची सेवा करतात, काम करतात, त्याच्याबद्दल पैसे घेतात, पक्षकाराचे न्याय मिळवून देण्याकरता प्रयत्न करतात. पण एखादं गैरवर्तन झालं असेल असं जर वाटलं तर वकिलाविरुद्ध जी कारवाई करते ती सरकारने करू नये. BCIने त्याचे अधिकार दिलेले आहे, बार काउन्सिल ऑफ इंडिया, त्याने त्याची इन्क्वायरी करावी, गैरवर्तनाबद्दल त्याच्यावर ॲक्शन घेण्याआधी त्याची बाजू मांडून घेतली जावी, मगच पुढे विचार व्हावा आणि हे अधिकार BCIला असावे. हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणखीन एक, जे बार काउन्सिलची जी कमिटी आहे तिच्यामध्ये भारतातल्या राज्यातून निवडून आलेले प्रतिनिधी असतात, ते त्यांचे निर्णय घेतात, त्या निर्णयावर सगळे विचार करून फायनल त्याचा डिसिजन घेतात. पण आता यापुढे केंद्र सरकारचं म्हणणं आहे की याच्यामध्ये 3 सदस्य ते केंद्र सरकारचे असतील, त्यामुळे त्यांचा हस्तक्षेप वाढेल आणि ते त्यांना पाहिजे तसे कायदे करू शकतील. संघटना वकिलांची आहे, त्याचं वकिलांचे हित बघितले जातील, वकील वकिलांचं काम करतील. पण जर सरकारी अधिकारी त्याच्यामध्ये आले, 3 अधिकारी, तर त्याच्यामध्ये सरकारी हस्तक्षेप वाढेल आणि मग योग्य निर्णय घेताना अडचण निर्माण होईल. आणखीन एक, वकील ज्या बार काउन्सिलकडे नोंदणी करतो, BCI of India आणि आपल्या राज्याच्या बार असोसिएशनकडे नोंदणी करतो, तर त्याला त्या नोंदणीच्या अधिकाराअंतर्गत त्या राज्यात त्या जिल्ह्यामध्ये काम करता येत आहे. असं काम करत असताना बऱ्याच वेळा वकील अनेक बार असोसिएशनचे सदस्य असतात, ते वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करतात. हे चुकीचं आहे, हे खूप धोरण चुकीचं आहे आणि याच्यावर अनेक वकिलांनी आक्षेप पण घेतलेला आहे. याच्यामध्ये बदल व्हायला हवा. ज्या बार असोसिएशनचा सदस्य आहे तिथे त्यांनी मतदानाचा हक्क बजावा, इतर ठिकाणी त्यांनी जाऊ नये. आणखीन एक, याच्यामध्ये एखादा वकील सुद्धा नाशिक बारचा वकील आहे, तो जर उद्या पुण्यात जायला लागला, पूर्ण वेळ प्रॅक्टिस करावी, तर त्यांनी पुणे बार असोसिएशनचं सदस्य घ्यावं अशी याच्यामध्ये अट आहे, काही हरकत नाही आहे. आणि जे वकील राज्यभर काम करतात, देशामध्ये काम करतात, त्यांची नोंदणी त्या त्या राज्याच्या बार काउन्सिलकडे असते. वकिली व्यवसायामध्ये अलीकडे वकील कोण आणि व्यावसायिक कोण असे 2 घटक पडलेले आहेत. जे न्यायालयामध्ये रेग्युलर काम करतात रोज जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या खटल्यांची हाताळणी करतात, केसेसमध्ये तयारी करतात, युक्तिवाद करतात, प्लेंट लिहितात, चीप घेतात, क्रॉस घेतात, ते ॲक्च्युअल प्रॅक्टिस करणारे वकील. आणि एक नवीन ट्रेंड आलेला आहे की कमर्शियल वकील, कॉर्पोरेट वकील हे फक्त आपल्या ऑफिसमध्ये बसून कायदेविषयक सहाय्य सल्ला देणं, ड्राफ्ट तयार करणं, असे वेगवेगळ्या प्रकारचे काम करतात. आता फॉरेनचे वकील पण आपल्याकडे येऊ लागलेले आहे. ही कॉर्पोरेट फळी आपल्या इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईत पण आलेली आहे. ते ॲक्च्युअल प्रॅक्टिस करत नाही, ते फक्त वेगळ्या कंपनीचे कामं घेतात आणि वकिलांमार्फत करून घेतात. तर त्यांना वकील म्हणायचं की नाही म्हणायचं? कन्सेप्ट अशी आहे की जे ॲक्च्युअल न्यायालयात काम करतात त्यांनाच वकील म्हटलं जावं, त्यांनाच वकिलीचे अधिकार मिळावे. आणखीन एक गोष्ट, वकिली व्यवसायामध्ये जे नव्याने वकील येतात 5 वर्ष, त्यांना खूप संघर्ष करावा लागतो. त्यांना किमान 5 वर्ष स्टायपेंड द्यावं अशी एक मागणी केलेली आहे, ती अजून प्रलंबितच आहे. भारत सरकार वेगवेगळ्या कार्यासाठी निधी देतं. महाराष्ट्र सरकार तर महिलांना लाडकी बहीणच्या अंतर्गत काही काम न करता 1500 रुपये देतं. आणि जर काम करतायत वकील त्यांना जर 5000 रुपये प्रोबेशन पिरियडमध्ये 5 वर्षाच्या पिरियडमध्ये दिले तर याचं काय बिघडतं? तो द्यायला हवा. आणि काही राज्यामध्ये असं दिलं जात आहे, वकिलांना 5 वर्षाच्या अंडर प्रॅक्टिस करताना स्टायपेंड दिली जात आहे. ती आपल्या वर्षाच्यापर्यंत जे वकील काम करताय त्यांना अशा प्रकारे स्टायपेंड दिली जावी, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये असं आहे की जे वकील रिटायर होतात, आफ्टर 60 रिटायर होतात, ज्यावेळी त्यांच्याकडे आर्थिक साधन नसतं तर त्यावेळी त्यांना देखील एक पेन्शन दिली जावी. ती पेन्शन देणं पण खूप महत्त्वाचं आहे. रिटायरमेंटनंतर जसं सरकारी नोकराला पेन्शन दिली जाते तसं वकिलांनाही पेन्शन दिली जावी, हे खूप महत्त्वाचे घटक आहे. वकील हा खूप मेहनती आहे, आपल्या पक्षकाराची तो बाजू मांडतो, त्याकडून जर एखाद्या गैरसमजातून चूक झाली तर त्याच्यावर अन्याय होता कामा नये. आणि हे प्रकरण फक्त बार काउन्सिलकडे जावे आणि त्यांनी त्याच्यावर निर्णय घ्यावा, असे खूप महत्त्वपूर्ण विचार आहे. या विधेयकाला अद्याप मंजुरी मिळालेली नाही आणि हे विधेयक मांडण्यापूर्वी बार काउन्सिलचंही म्हणणं ऐकलं जावं अशी यामध्ये बार काउन्सिलची मागणी आहे. विषयाच्या अध्यक्षपदी आता नुकतंच मनन कुमार मिश्रा यांची पुन्हा निवड झालेली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली आता हे पुढचे सगळे कायदे मंजूर होतील. धन्यवाद.
5 मिनिटं झाले.
ओके.
घ्या, ते पण कर.
हो.
ऍडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.